प्रयोग विचाराच्या दृष्टिकोनातून खालीलपैकी कोणते एक वाक्य गटाबाहेरचे आहे? आपल्याला चार वाक्य दिलेले आहेत, चार प्रयोगाचे. ठीक आहे, कुठलं वाक्य हे गटाबाहेरचं आहे आपल्याला बघायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक वाक्याचा प्रयोग ओळखावा लागेल आणि मग कळेल आपल्याला की कोणतं वाक्य गटाबाहेरचं आहे. मला आज सारखे मळमळते. ठीक आहे, मळमळते म्हणजेच मळमळ होते, होणारी मळमळ हा कर्ता आहे त्या वाक्यामधला आणि कर्ता क्रियापदातच सामावलेला आहे. जेव्हा एखाद्या क्रियापदाला स्वतंत्र कर्ता नसतो, कर्ता क्रियापदातच सामावलेला असतो, क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हाच कर्ता असतो किंवा क्रियापदच कर्त्याची भूमिका पार पाडते, अशा वेळेला त्या क्रियापदाला आपण भावकर्तृक क्रियापद म्हणतो. आणि भावकर्तृक क्रियापदाचं जर वाक्य असेल मित्रांनो तर त्याचा नेहमीच भावे प्रयोग होतो आणि त्याला आपण अकर्तृक भावे किंवा भावकर्तरी प्रयोग म्हणत असतो. ओके, मग हा अकर्तृक भावे किंवा भाव कर्तरी प्रयोगच आहे किंवा भावे प्रयोग आहे. आज सारखे गडगडते, गडगडते म्हणजे गडगड होते, होणारी गडगड, कर्ता गडगडते क्रियापदातच सामावलेला आहे आणि म्हणून हे सुद्धा भावकर्तृक क्रियापद आहे. ठीक आहे. सहलीस जाताना गावाजवळ उजाडले, उजाडले म्हणजे उजेड झाला, होणारा उजेड, उजेड हा कर्ता आहे आणि तो इथे क्रियापदातच सामावलेला आहे, क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हाच कर्ता आहे आणि म्हणून हे सुद्धा भावकर्तृक क्रियापद आहे. बघा, हे तीनही क्रियापद भावकर्तृक क्रियापद आहेत. गाय गुराख्याकडून बांधली जाते. ठीक आहे, बांधणारा गुराखी कर्ता आहे आणि कर्त्याला कडून प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे कर्तरी प्रयोग होणार नाही. आणि कर्म, बांधण्याची क्रिया गायीवर होते, गाय हे कर्म आहे आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे. ठीक आहे, आणि अशा वेळेला नवीन कर्मणी प्रयोग होतो किंवा कर्मकर्तरी प्रयोग होतो. नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला एकतर कडून शब्द अव्यय लावलेला असतो किंवा वाक्यामध्ये कर्त्याचा उल्लेख टाळलेला असतो. ठीक आहे, आणि म्हणून हेच आपलं उत्तर असेल, कारण हा नवीन कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे हे, आणि बाकी तीनही वाक्य जी आहेत ही भावकर्तृक क्रियापदाची आहेत. लक्षात आलंय का? मग भावकर्तृक क्रियापद जी आहेत यांना स्वतंत्र कर्ता नसतो, कर्ता क्रियापदातच सामावलेला असतो आणि सर्व भावकर्तृक क्रियापदे ही एकारांत असतात. मळमळते, गडगडते, उजाडले, सांजवले, फटफटले, खवखवते, ढवळते, तडतडले, ही सर्व ठीक आहे काय भावकर्तृक क्रियापद आहेत. Okay, yes.